Sharad Mohol हत्या प्रकरणात पुणे पोलिसांना तब्बल 10,000 किलोमीटर गोल फिरवणारा गणेश मारणे अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. शरद मोहोळच्या हत्येपासून तब्बल 25 दिवस पोलिसांना गणेश मारणेनं गुंगारा दिला होता. पूर्ववैमनस्यातूनच हा खून झाल्याचं स्पष्ट झालंय. शरद मोहोळ याच्या हत्येच्या प्रकरणात फरार असलेला आरोपी आणि मारणे टोळीचा म्होरक्या गणेश मारणे याला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं मोशीजवळ स्पाईन रोडला अटक केली आहे. 25 दिवस गुंगारा देणारा गणेश मारणे तब्बल 5 राज्यात 10,000 किलोमीटर फिरला आणि शेवटी ओला बुक करताना फसला आणि पोलिसांच्या जाळ्यात फसलाय. गणेश मारणेच्या अटकेनंतर शरद मोहोळ प्रकरणाला शेवटचा आरोपीही अटकेत गेलाय. त्यामुळे या प्रकरणात दाखल असलेल्या मोक्कातून जामीन मिळवण्याचा प्रयत्न असलेला मारणे गजाआड गेलाय. संदीप मोहोळच्या खुनापासून सुरू झालेलं वैमनस्य, स्थानिक पातळीवर असलेल्या माथाडीच्या कंत्राटीची वाटणी, चालक सोमनाथ जाधव याला शरद मोहोळनं केलेली मारहाण या कारणांमुळे शिगेला पोचलं होतं. त्यामुळे शरद मोहोळ याचा काटा काढण्यासाठी विठ्ठल शेलार आणि गणेश मारणे एकत्र आले आणि शरद मोहोळचा गेम केला. त्यामुळे संघटित गुन्हेगारीच्या संघर्ष विक्रम रूप पुन्हा समोर आलेला आहे. त्यामुळे संघटित गुन्हेगाराच्या संघर्ष विक्राळ रूप पुन्हा एकदा समोर आले. अटक करून न्यायालयात हजर केल्यानंतर कोर्टानं गणेश मारणेला 9 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. आता पोलीस कोठडीत गणेश मारणे काय सांगतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे.